One face at center.
DBT activate असून सुद्धा संजय गांधी निराधार योजनेचे पैसे येत नाहीत, कारणे व उपाय. होय मित्रांनो, योग्य त्या तुम्ही व्हिडिओवर आला आहात. बघा मित्रांनो, बऱ्याचशा लोकांची DBT activate आहे तरी सुद्धा पैसे येत नाहीत. आता तुम्हाला असं वाटेल की सर, आमची तर DBT activate आहे आणि आम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे पैसे रेग्युलरली येत आहेत. हा व्हिडिओ तुमच्याकरिता नाही, हा व्हिडिओ अशा लोकांकरिता आहे ज्या लोकांना असं वाटतं की आमची DBT activate आहे तरी सुद्धा आम्हाला पैसे मिळत नाहीत. अशा लोकांकरिता आजची ही व्हिडिओ मी बनवलेली आहे. बघा मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून संजय गांधी निराधार लाभार्थ्यांना पैसेच मिळत नाहीत. ऑगस्ट महिन्यामध्ये फक्त एकाच महिन्यात म्हणजेच ऑगस्ट 2025 या महिन्यात 60,000, हा आकडा कमी नाही आहे मित्रांनो, भरपूर मोठा आकडा आहे. 60,000 लाभार्थ्यांना या योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे. फक्त आणि फक्त एकच रिझन सांगण्यात येत आहे की DBT activate नाही. फक्त DBT activate असणं महत्वाचं नाही मित्रांनो, याकरिता बऱ्याचशा काही अशा गोष्टी आहेत, त्या सर्व काही गोष्टी क्लिअर असणं महत्वाचं आहे, तरच पैसे मिळत नाहीत. बऱ्याचशा लाभार्थ्यांची तक्रार आहे की सर, आमची DBT activate आहे, आम्हाला ऑगस्ट महिन्यामध्ये मिळालेले आहेत, म्हणजे मागच्या वर्षी, या वर्षी नाही. काही लोकांना डिसेंबर महिन्यापासूनच पैसे मिळायला बंद झालेले आहेत. काही लाभार्थ्यांचे पैसे ऑक्टोबर महिन्यापासून येणं बंद झालेलं आहे. यांना प्रश्न विचारला असता तरी लोक बोलतात की सर, DBT activate आहे, पैसे का येत नाहीत? असं नसतं मित्रांनो, या मागची बरीचशी कारणं आहेत, ती कारणं अगोदर आपल्याला समजून घेणं महत्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar Official-h1w हे युट्यूब चॅनल. जर चॅनलवर नवीन आला असाल तर हात जोडून विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल वर सेट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मनामध्ये काही शंका असतील, प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्स आहे मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा, त्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम माझं आहे. तर बघा मित्रांनो, आता करायचं काय आहे. माझं पण असंच झालेलं होतं की मला पण 3 महिन्याचे पैसे आले नाहीत. मग नंतर मी DBT activate केली मार्च महिन्यामध्ये, तेव्हा मला 3 महिन्याचे पैसे टप्प्याटप्प्याने 6,000 रुपये माझ्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. पण तुमचे जमा होतील असं नाही, पण इथून पुढे तुमचे पेन्शन अडू नये, तुमचे पैसे राहू नये याकरिता हा व्हिडिओ मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. हात जोडून सर्वांना विनंती एकच करतो की DBT ऍक्टिव्हेट आहे, DBT ऍक्टिव्हेट आहे, DBT ऍक्टिव्हेट आहे असं बोलत राहण्यापेक्षा स्वतः खात्री करून घ्या की तुमची DBT ऍक्टिव्हेट खरोखर आहे किंवा नाही. मग यामागचे कारणे आणि उपाय काय आहेत ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. बघा मित्रांनो, आधार कार्ड बँकेशी शेडिंग नसणे म्हणजे तुमच्या खात्याशी तुमचं आधार कार्ड लिंक नसेल आणि आधार कार्डशी मोबाईल क्रमांक लिंक असणे सुद्धा गरजेचं आहे. ठीक आहे. मग बँकेत तुमच्या खात्याशी खात्याशी आधार कार्ड लिंक नसेल तर यावर उपाय एकच आहे की तुमच्या खात्याशी तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या. ठीक आहे. IFSC code चुकीचा असेल तर IFSC code दुरुस्त करून घ्या आणि व्यवस्थित पासबुक वर दिलं गेलं असेल तोच IFSC code तुम्हाला लिहून घ्यायचा आहे आणि तोच IFSC code तुम्हाला सादर करायचा आहे. बँकेचे खाते निष्क्रिय किंवा बंद असणे अशामुळे सुद्धा DBT activate होत नाही. मग याकरता काय करायला लागेल, जर तुमचं जुनं खातं असेल ते ऍक्टिव्हेट होत नसेल तर नवीन खातं ओपन करून घ्या आणि त्याच खात्याची माहिती तुम्ही तुमच्या संजय गांधी विभाग तहसील कार्यालय इथे तुम्हाला सादर करायचं आहे. ठीक आहे. आणि आधार कार्ड खाते क्रमांक यावर जर तुमचे नाव वेगवेगळे असतील, तुमचं नाव वेगळं असेल तर अगोदर नाव करेक्शन करून घ्या. मोबाईल क्रमांक चुकीचा असेल तो दुरुस्त करून घ्या. आधार कार्ड चुकीचा दिला गेला असेल तो दुरुस्त करून घ्या. बघा मित्रांनो, सरकार वेळोवेळी कागदपत्राची पडताळणी करते तेव्हा कधी कधी तुमची फाईल उशिराने पोहोचते, त्यामुळे तुम्हाला पैसे यायला विलंब होतो. ठीक आहे. तुम्ही जिवंत आहात की नाही याकरिता तुम्हाला उत्पन्न दाखला, हयात प्रमाणपत्र जेव्हा मागितलं जाते तेव्हा हे सगळे तुम्हाला सादर करणे गरजेचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही हे सर्व काही व्यवस्थित जर केलात तर तुमचे पैसे तुम्हाला यायला सुरुवात होतील. व्हिडिओ महत्वाचा वाटला असेल तर इतरांपर्यंत शेअर करा. जर तुमच्या कामाचा व्हिडिओ हा नसेल, हा व्हिडिओ दुसऱ्याच्या कामाला येऊ शकतो. तुमची DBT activate आहे, तुम्हाला पैसे वेळोवेळी येतात म्हणून व्हिडिओ इथेच बघून सोडून द्यायचा नाही. त्या लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्या लाभार्थ्याला या योजनेचा लाभ मिळेल. ठीक आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कळवायला विसरू नका. मी भेटतोय एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.